नवरात्रीत देवीची ओटी कशी भरावी? देवीची ओटी भरताना करू नका या चुका. कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी यापैकी एक उपाय नक्की करा. हिंदू धर्मात गणपती, दिवाळी, गुढीपाडवा, दसरा आणि इतर जे सण आहेत त्यांना ज्या प्रकारे महत्त्व आहे त्याच प्रकारे नवरात्रीलाही देखील हिंदू धर्मात फार महत्त्व आहे. नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा मातेचे मनोभावे सेवा करून नऊ दिवस तिच्यातल्या स्त्री शक्तीचा जागर केला जातो. तसेच नवरात्रीमध्ये देवीला एक स्त्री म्हणून तिच्या सेवेत कशाचीच कमी पडू देत नाही. तसेच Navratri दुर्गा माता ही एक स्त्री असल्यामुळे तिची सुवासिनीकडून ओटी भरली जाते. ही ओटी विवाहित स्त्रिया भरतात असं म्हटलं जातं. हिंदू धर्मात स्त्रीची ओटी भरणे म्हणजे तिच्या मातृत्वाला आशीर्वाद देणे आणि तिच्यातल्या मातृत्वाचा सन्मान करणे, यासाठी देवीची देखील ओटी भरली जाते. तुम्ही सुद्धा देवीची ओटी भरणार असाल तर देवीची ओटी कशी भरावी, ओटीमध्ये कोणकोणते साहित्य असावे आणि कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी काही उपाय करायचे आहेत ते पुढील प्रमाणे आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ओटी भरताना सर्वात गरजेची गोष्ट असते ती म्हणजे साडी, नारळ आणि खण. देवीला ओटी भरण्यासाठी काळा किंवा निळा रंग वापरू नका, तर त्याऐवजी लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा या प्रकारे शुभ रंगांची साडी निवडा. लाल, हिरवा आणि पिवळा हा रंग एका स्त्रीसाठी सौभाग्यवती रंग म्हणून जाणला जातो. त्यामुळे देवीची ओटी भरताना त्या त्या रंगाची साडी निवडा. एका ताटात साडी ठेवा आणि त्याचबरोबर खण, नारळ, अखंड सुपारी तसेच हळदी कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, पानाचा विडा, खडीसाखर देखील ठेवावी. ताटात नारळ ठेवताना नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. पानाचा विडा ठेवताना एक गोष्ट लक्षात असावी, त्यात सुपारी आणि तंबाखू नसेल इत्यादी वस्तूने देवीसाठी ओटी तयार होईल. त्यानंतर ती ओटी देवीसमोर घेऊन जा आणि देवीसमोर उभे राहून तिच्याकडून सुखसमृद्धीचा आशीर्वाद मागा आणि तिची ओटी भरायला घ्या. ताटात असलेले सर्व साहित्य म्हणजेच ओटी देवीच्या चरणी अर्पण करा आणि त्यावर तांदूळ वाहा आणि देवीला प्रार्थना करा. नवरात्रीत करा प्रभावी उपाय. आशीर्वादासाठी नवरात्रीच्या नऊ दिवसात माता दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी रोज एक गुलाबासोबत एक लवंग अर्पण करा. यामुळे घरातील सर्व संकटे दूर होतात आणि घर सुखी राहते.
दोन. नकारात्मकता दूर करण्यासाठी नवरात्रीच्या काळात घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी दररोज सकाळी लवंगासोबत कापूर जाळा. यामुळे घरात नक सकारात्मक ऊर्जा येते, यासोबतच समृद्धी येते आणि घरातील वातावरण शुद्ध होते. तीन. सुखी वैवाहिक जीवनासाठी तीन लवंगा लाल कपड्यात बांधून नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गा मंदिरात दान करा. त्यामुळे पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो. त्यासोबत अष्टमी तिथीला महागौरीला गुलाबाच्या पाकळ्यांसह लवंगा अर्पण करा आणि ती आणा आणि तुमच्या बेडरूममध्ये ठेवा. वैवाहिक जीवन आनंदी राहील. चार. लग्नातील अडथळ्यांसाठी जर एखाद्या व्यक्तीच्या विवाहात अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या अष्टमी तिथीला दोन हळकुंड चार लवंगासह घ्या आणि तुमची इच्छा सांगा. यानंतर दुर्गा मातेच्या मंदिरात हळकुंड आणि लवंगा अर्पण करा. त्यामुळे वैवाहिक जीवनात येणारे अडथळे दूर होतील. पाच. नोकरीसाठी एखाद्या व्यक्तीच्या कामात वारंवार अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या अष्टमी तिथीला घराबाहेर पडताना डोक्यावरून एक लवंग सात वेळा फिरवावी आणि ती लवंग देवीच्या फोटोसमोर ठेवावी. नोकरीचे योग जुळून येतात. सहा. नवरात्रीमध्ये राहू केतूच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळवण्यासाठी दररोज शिवलिंगाला लवंगाची जोडी अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर भगवान शिवांची कृपा राहील आणि राहू केतूचा अशुभ प्रभाव कुंडलीतून दूर होईल. सात. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका प एका पिवळ्या कपड्यात पाच वेलची आणि पाच सुपारीसोबत एक लवंगाची जोडी ठेवा आणि दुर्गेला अर्पण करा. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून हे साहित्य कपड्यांसह तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या घरात सुखसमृद्धी वाढेल आणि देवी दुर्गा प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवेल. आठ. नवरात्रात एक नारळ घ्या, त्याभोवती रक्षासूत रक्षासूत्र बांधून कलशाच्या तोंडावर ठेवा किंवा देवीच्या चरणी अर्पण करा. नवरात्र संपल्यानंतर ते नारळ फोडा आणि प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटा. नारळाचा प्रसाद घेतल्याने सर्व रोग व व्याधी दूर होतात. नऊ. वाईट शक्ती टाळण्यासाठी नारळ उपाय.
नवरात्रीच्या कोणत्याही रात्री एक नारळ घ्या आणि हे नारळ आपल्या हातात धरा आणि देवीच्या समोर बसा. यानंतर खाली दिलेल्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. शांतिकर्मणी सर्वत्र आणि दुहसुरपदार्शने गृहपिदासु चोग्रसु महात्म्य शृणुय मम. या नंतर ग्रहाच्या शांतीसाठी देवीची प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी सकाळी हे नारळ वाहत्या पाण्यात अर्पण करा. दहा. पुत्रप्राप्तीसाठी उपाय. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री पती पत्नीने मिळून देवीला नारळ अर्पण करावा. नारळावर रक्षासूत्र बांधून पिवळ्या कापडात ठेवून अर्पण करावे. त्यानंतर अपत्यप्राप्तीसाठी प्रार्थना करा. ते संपूर्ण नवरात्रीमध्ये देवीच्या समोर राहू द्या. नव नवरात्रीनंतर ते बेडरूममध्ये ठेवा.